सध्या सोशल मीडियावरती एक अपंग डिलिव्हरी बॉयचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये एका बापाने आपल्या मुलीला चांगलीच समज दिलेली आहे आणि पुढे काय घडलं ते पहा पाहूया. त्या अगोदर या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन व्हिडिओसाठी. तर एक अपंग डिलिव्हरी बॉय एका श्रीमंत मुलीची ऑर्डर घेऊन आलेला असतो. त्या मुलीने ऑर्डर केलेली असते आणि त्या डिलिव्हरी बॉयला अपंग असल्याने डिलिव्हरी करण्यासाठी उशीर होतो. हे सर्व तो मुलीला सांगतो, पण मुलगी काही ऐकून न घेता तो जेवणाचा डबा खाली फेकून देते आणि पैसे न देता तिथून निघून जाते. हे सर्व घटना मुलीचा बाप वरच्या मजल्यावरून बघत असतो आणि मुलीला बोलावतो. बोलावल्यानंतर तो मुलीच्या कानाखाली लगावतो आणि तिला तिथून लावतो आणि त्या डिलिव्हरी बॉयला त्याचे सर्व सामानही ठेवू लागतो आणि पैसेही देतात. या मुलीच्या बापाने जे केलं ते काय वाटते कमेंट बॉक्समध्ये.